त्याच्या वडिलांनी त्याला नुकतीच हिरो होंडा स्प्लेंडर बाईक खरेदी करून दिली होती. नुकत्याच पाहिलेल्या धूम चित्रपटाची नशा त्याच्यावर होतीच. म्हणून तर बाईकवर बसून सुसाट वेगाने ती चालवत तो निरनिराळ्या कसरती करायचा. तसेच एक दिवस रस्त्याच्या कडेने कॉलेजच्या दिशेने जात असताना तिला कट मारून घाबरवण्याच्या इराद्याने त्याने बाईक अगदी वेगाने तिच्या जवळून नेण्याचा प्रयत्न केला. त्यात त्याचा तोल जाऊन तो रस्त्यावर आदळला. बाईकची Dhadak थेट तिला बसल्यामुळे तिच्या उजव्या पायाला सुद्धा गंभीर इजा झाली होती. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या पादचाऱ्यांनी त्या दोघांनाही तात्काळ जवळच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती केले. हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर येताच त्याला घडलेल्या अपघाताची आठवण झाली. त्याने तिथे उपस्थित असलेल्या डॉक्टरांकडे तिची चौकशी केली असता ती बाजूच्याच वॉर्डमध्ये ॲडमिट असल्याचे त्याला कळले. तो तडक बाजूच्या वॉर्डमध्ये ॲडमिट असलेल्या तिला भेटायला गेला. तिथे ती बेडवर बेशुद्ध अवस्थेत असल्याचे त्याला दिसले. तिच्या उजव्या पायाला प्लास्टर करण्यात आले होते. डॉक्टरांच्या मते तिचा प्लास्टर केलेला उजवा पाय आता पूर्णपणे निकामी झाला होता. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या तिच्या नातेवाईकांसमोर झालेल्या प्रकाराबद्दल त्याने माफी मागून तिच्यासमवेत लग्न करण्याची इच्छा त्याने व्यक्त केली, ज्यावर काही दिवसांनी तिच्याकडून होकार मिळाला. आज त्याचा संसार सुखाने चाललाय. नियतीने लिहिलेली त्यांच्या लग्नाची ही काहीशी निराळी गोष्ट अधूनमधून तो आपल्या मुलांना सांगतो. तेव्हा लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात गोष्टींवर त्याचा मनोमन विश्वास ठेवावासा वाटतो. खरंच आहे मित्रांनो, या जगात कोण कुणाशी कुठल्या आणि कुठल्या बंधनात कधी अडकेल
हे फक्त त्या परमनियंत्यालाच ठाऊक. धन्यवाद.